संत आपल्याला कधीही चुकीचं सांगत नसतात, संत आपल्याला कधीही वाईट सांगत नसतात. एक माझ्यासारखा एक गृहस्थ होता, गृहस्थ म्हणजे गडीच म्हणू आपण, एक गडी होता, टवाळ गडी होता. त्याला जर कोणी सांगितलं ना की मॅच मध्ये पैसे लावले तर पैसे येतात, म्हणजे असं काही सांगितलं तो लगेच चाल करता काढ लगेच लगेच. एखादा त्याला सांगला, त्याला सांगितलं भाऊ मना अंगात नाथ बाबा गोम लगेच गोमे दकाड कशा तुला नाचचे, असा तो अब्बी की अब्बी पाहायचा. मग त्या गावामध्ये, पलीकडच्या गावामध्ये म्हणजे त्या परिसरामध्ये एक साधू बाबा हिंडत होता. तो साधू बाबा लोकांना चांगले चांगले उपदेश करायचा, कोणाची दारू सोडत होता. जसे की आता अनेक रूपी महाराज चांगलं कार्य करतायत, आपल्यासारखा नियमधर्म धरत नाही तरी आपली चुकी बाबाला डॅमेज काय कारण नाही. कसं आहे, गाडीवर फोटो चिटका चिटकवायला पण आपलेच लोक, स्टेटसला संत अनेक रूपी महाराज आपलेच लोक. बाबाचं कोणी षडयंत्र केलं, बाबाची प्रगती कोणाला पावली नाही, बाबाला कोणी षडयंत्र करून काही जाळ्यात फसवलं तर बदनामी करायला आपलेच लोक राहतील. हा बाबा नियमधर्म देतो, नियमधर्म धरायला पाहिजे. तू एक उठी काय का, त्याला माहित होत. शे अनेक रूपी विठाला विठाला विठाला. त्या साधू बाबांचं काम असं चालू होतं की गावगावी जाऊन ते उपदेश करायचे. पण मग बाबांना उपहाराच्या स्वरूपामध्ये कोणी डाळ द्यायचं, कोणी साखर द्यायचं, कोणी शेंगदाणे द्यायचं, कोणी पैसे द्यायचं. बाबा जर साधू होते त्यांना पैशाची गरज नव्हती, पण ते काहीतरी आश्रम वगैरे चालवत असतील. बाबा म्हणजे पॉवरफुलच बाबा होता, संत माणूस होता. मग ती खबर आली आपल्या गावामध्ये, म्हणजे आपलाच गावना गडी होता असं समजी घ्या, आपलं कुठं धान नसेल. आपल्या गावामध्ये खबर आली, आमका आमका बाबा आला आहे, मस्तपैकी उपदेश करतो, चांगले चांगले सुधरवले, आमकान दारू सुटी गई, तमकाना इमल सुटी गई, तमकान पूर्ण लग्न होई गे. आता मोठा प्रश्न आहे बरं का, लग्न ना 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 तुम्हाला दिवस चांगला होता, ते कायम चढायला दोन्ही सांगणार चांद्याला की पाहतो का, आता लय बेकार झालं. पूर्वीच्या काळी महाराज म्हणजे या अभंगाच्या जरा बाहेरचे पण काहीतरी जनजागृती म्हणून आपण सांगू शकतो. पूर्वीच्या काळी जेव्हा एखाद्या मातेला दिवस राहायचे तर पोटालाच कुंकू लावायचे. म्हणजे मी नव्हतो पावाले, मी दोन एक महिना नव्हतो, तसे पावाला तर वाटोस मला पोटाला कुंकू लावायचे आणि सांगायचे, शोभा अक्का मला जर पोरगी झाली ना तो पोराला देऊन टाकल, जर पोरगी झाली तो भाऊ वचन पाळायचा. मग तो शोभा अक्काचा पिंट्या बेवड्या असो, घाष्ट्या असो, काळा असो, लुळा असो, लंगडा असो, पांगळा असो, त्याला देऊन टाकायचे. आम्ही बी लहान होतो ना, मामाच्या गावाला गेलो का चिडवायचे, बाई कोमान नवरा कडची कोमा वयात होना तर मामा राम राम हो, तिकडे तिकडे फोन. आजकालचे मामा कसे म्हणतात, पूर्व भाजी सांगताय का हो मामा लहान होतो बोलता चिडा आहे तुम्ही, आता नाही का तुम्हाला काही वचन नाही ध्यान. तर मामा काय सांगतो, मामा म्हणे मी पोर शिकाडी दिसू नोकरी वालाले, असे रे मामा तू काय कामना नको देऊ तुम्ही पोर मले. मामा म्हणतो मी पोर शाळा शिकाडी भाऊ नोकरीवाला दिसू, तुला मोठं वचन दिलं होतं, तुला बापण्या सात आठ बकऱ्या सपरू मन पोर चांगला ना करता शिकणे भाऊ तुला नाही देणार. बरं बाबा लग्नाच्या बाबतीत अशी बेकारी झाली ना ना कसं तरी लग्न जमवलं. लग्न कसं जमवलं, ज्याने नाही कोणी त्याने हा म्हणजे तुम्हाला एवढा चांगला दिवस आहे आपला गाव मग मीच काय केलं काय मग विठाला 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 हो बाबा कसं तरी लग्न जमवलं ते म्हणजे ज्याने नाही कोणी त्याला बीड परभणी अशी मन कोणातरी काढली कानावर पडली म्हणून मी कोणाला म्हणत आहे बरं का. तरी लग्न जमवलं पोराचं लग्न जमवलं बीड परभणी काय केलं काय नाही, लाख भरले दोन लाख भरले अनाथ आश्रम कसं तरी जमवलं. सुलत्याला खबर लागली, सुलत्यानं काय केलं, आपल्या गावचं नाही कोणी हे कोणी हाय सत्यच प्रसंगी पण आपल्या गावचं सलई चांगलं आहे. लग्न वार्ता झडाजुडा दिन लगन जमाडा खबर लागणी चुलताले, झडाजुडा दिन लगन जमाडा खबर लागणी चुलताले, सतरा काम सोडीन चुलता जायला लागा लगन मोडाले. बाबा कसं तरी लग्न जमवलं, चुलत्याला खबर लागली, चुलत्यानं शेजारी कोण पाचशे रुपये उचले गेले, म्हणे गोरख महाराज पाचशे रुपये पाव द्या उसना, म्हणे काय म्हणे पेट्रोल टाक नाही, पेट्रोल टाकून काय नाही म्हणे त्र्यंबकेश्वर जा नाही निवृत्तीनाथ महाराज मला सपनात येत म्हणे. भाऊ नाही ना मस्त काय तरी हम्म लग्न ठरलं म्हणे तुमच्या पुरीचं अमक्या अमक्या गावात, अहो मना डिकरा आहे ना तो म्हण. बरं मग तुम्ही इकडं काल आले, अहो कशी का ना तुम्ही लक्ष्मी शे लहान आणि मोठी काही तो मना डिकराला दिला ना तो काय धडाने त्याला देऊ नका, त्यानं कितला मटर ना तो पोरणा बाप बी काय सांगे पण तोंडात काय बी लागू शकतं. पोरणा बाप सांगे तो आवडी फरची टाकी देणार शे वरला शिलेप टाक देणार शे त्याबद्दल त्याला पोर देणे म्हणे. विठाला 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 हो बाबा कसं तरी लग्न जमवलं. हा तर हा चुलता काय म्हणतो त्याला, तो फक्त फरचीन शिल्याप टाक देणार शे ना, शिल्याप बी टाक दिसू फरची बी टाक दिसू प्लास्टर बी कर दिसू मांडवण्या बेळी सुद्धा म्हणा गाव ते तोडले जा तेल नका द्या म्हणा सोन्याला द्या. विठाला विठाला विठाला. हो दादा त्याच्यानंतर लग्नाची वार्ता आत्याला कळली तर मोठी लावणी ती जाऊ द्या आता. विठाला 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 विठाला. हो त्याची शेवटची कडी म्हणून दाखवतो. ते लय मोठे सासू सासरा आणि ते सोली किती बरं का आपली. नातं गोतरे मतलब पुरता झळक्या त्याले वळखे रे, नातं गोतरे मतलब पुरता झळक्या त्याले वळखे रे, परशवा यमने भरम सोडा लागा देवाला चरणाले. बाबा हे नातं गोत झळके त्याला वळखे असे. तर बघा तो गृहस्थ त्याच्या कानावर बातमी पडली. आडेच होतो ना आपण. हा हा दांड्या सांगा ना वाजरी सांगी लोक नाराज होतात, त्यांना मागलं समजी गई तुमले. आज म्हणा विठाला विठाला विठाला. हो म्हणजे त्या गृहस्थापर्यंत बातमी गेली. हे आमची गावातले मित्र त्यासं नावच घेऊन त्यांनी त्यासं आवडा धमक्या दिल्या होत्या. हाय मामा हिंदू तो आधी बोला बर का, दुसरं लागे हाय मामा हमने काही म्हणाले बर का, लय धमक्या होत्या त्यांच्या. ध्यानात राहिले दादा हो, तसं तुम्ही तेवढा हलकट नाही मला माहिती आहे, बायाना हलकट आहे तुम्ही मला माहिती आहे. बाबा यांच्यापर्यंत खबर आली. त्या गाड्याला सांगितलं की बाबा म्हणे असं असं बाबा आलाय, उपदेश करतो, जीवनाचं सार्थक करतो, तू पण निघ म्हणे जाय बाबाकडं. तो म्हणे भाऊ मापा देवाले काही नाही घेवाले काही नाही. अरे म्हणे बाबा आहे बाबा बाबा आहे म्हणे. आजकाल ना बाबा नाही बरं का, आजकाल ना बाबा काय करतोस, लग्न जमत नाही ना, जमी जाई ना मग एकवीस हजार खर्चशी. बरं भाऊ एकवीस नाही बी एक चाळीस घे. मग वस्तू का काय टिपतस, ससानं शिंगलं ये, मासानं दूध ये, असं बाबा सांगतात आजकाल ना. आजकाल ना बाबा अजून काय करतस, मी वास्तविक कोणाला नाही म्हणत आहे बरं का, अशी बेकारी पाहायला मिळते. बघा एवढा एवढा मच्छर जर आपल्या कानामध्ये घुसला बापूजी सण होतो, मच्छर कानात घुसला सण होतो का, मुंगी घुसली तरी सण होत नाही. असह्य वेदना होतात आपल्याला. देव केवढा आहे देव, विश्वव्यापक देव आहे. आवडा देव अंगात यायला म्हणून जितच कशाला अंगात मना वीस बरं का, त्याबद्दल वाद नाही. मी म्हणत नाही मन खरं लोक न खोटं. देव अंगात यायला म्हणून जित्ता कसं काय, ते बी कोण अंगात यायला पाहिजे. तीन वाजता जेवण राहतात रातले जागरण रास, तीन वाजता दोन पंक्ती सत्कारच गडी पिशवी द्या घ्या. मग असे जात नाही ना मला मग व्यवस्था करायच्या ना. आणि त्यांना अंगात संध्याकाळी नवनाथ येत हात तरी हाड हात हात डोक्यात पडायचे का हाड हाड हाड. मग आमच्यासारखे म्हणतात मग त्यांची अपेक्षा काय राहती, यस विचारे बाबा काही चुकलं उकलं आमनं, मग बाबा डवलोय लारे मेरा परसाद.
मग बाबाले तीस नंबर बिडी अशा झटका देस का बाबा बाजूला बचार राहतच. मग एक बुवाजी बसला भूमीवरी शिलमीत गांजाबरी, दोन चार फुकटे त्याच्या शेजारी, दमन झटका मारी, दोन चार फुकटे राहते मग ते उष्ट्या बिड्या पेत्या. बरं आला तर आला देव अंगात जाऊ दे बा, आला असेल सोड काढून भक्ताच्या भक्तानं धावा केला. मी वास्तविक कोणाला म्हणत नाही बरं का, आपला सारा गुमारे टामारेच आहेत माझा दोस्त, मनावी अंगात येस त्याबद्दल वाद नाही, पण मी त्याला एक अभ्यासाचा विषय मानतो. मी म्हणत नाही मी लय बाबा होऊन देव म्हणा अंगात ये. हा तर मग बाबाच्या अंगात येतं बाबा, ते बिड्या वाटून साटून पिऊन घेतात. काय तर बाप ना तोड घेतात नाही बाबा परसा बाप पोरेने उष्टी बाप आणत. हरिओम नम शिवाय, अलक निरंजन अमृत कलेक्शन, विठाला विठाला. मग वाघ्याची धाव काय असती, सुपारी नेमकी ठरली एखाद्या गरीबाची, पेट्रोल पाणी पुरत्या बाबाला उकाळ उभा कोणाकडून काही कोण दान सांगू, किंवा कलावंताची इच्छा काय असती की पैशाचं बक्षीस जरी नको काहीतरी नवजून शास्त्र बिस्त्र सांगू. काही काही गाव असले तर भाऊ तुला गाण्याशी काही केलं काही नाही, बाया घे फक्त परस राहतो घेतला का पैसा जायत ना. विठाला विठाला विठाला. हो ते खडले बात येते तुर्कस्तान अरबस्तान आपला गावना काही संबंध नाही बघा यांना सांगेन नाही तर मग तू फक्त कॉल उतर नाही मालिक परत कीर्तन करण्याच्या असं काही नाही दादा. हे आपली गुरुदक्षिणा आहे, आपल्या गुरुमाऊलीनं आपल्याकडे दक्षिणा मागितली होती, त्या बिचाऱ्याचं भाग्यतच होतं, त्याच नाही बी नाही सांगायला सांगायला आलं होतं. मी सांगतेस मग काय आता आता अकराच वाजा नाही तसं काय नाही बरं का, बारा साडेबाराला आपण सेवा सोडणार आहोत बाबा. तर असा प्रकार चालू आहे. कसं जे लोक यशस्वी आहेत आहेत पूर्वीच्या काळी काही डॉक्टर दवाखाने काही नव्हते, सिद्धी नावाची काहीतरी गोष्ट असती, काहीतरी कंपन व्हायब्रेशन, मला जेवढी माहिती तेवढी मी तुमचं सांगायला बांधील नाही. ज्या लोकांना याच्यातली माहिती ते फक्त त्यांच्या शिष्यांना देतात, तेही उठसूट शिष्य कोणालाही करून घेत नाही. नाथपंथी नाथ संप्रदायामध्ये आज आजूबाजूला बरेचसे मोठे लोक आहे, नाव घेतलं नाही तरी कोणाला श्रद्धा कोणाला असेल, ते लोक कधी दाढी वाढवणार नाही, हे केस नाही, कुंडल नाही, काही नाही. पण सिद्धी नावाची गोष्ट असती, ज्याला आपण देव अंगात येणं म्हणतो, ती काहीतरी प्रोसेस असते, तो एक अभ्यास असतो. माझा अजून अभ्यास चालू आहे, पण डायरेक्ट देव अंगात येतो तो तीन तास राहतो, सिगरेट पितो, चहा ताटली तोंडाला लावून पितो, हे सगळी गोंधूगिरी. आणि मला तर आतापर्यंत मिशी बिशी फुटकी जवळ नऊ नऊ सुरू ना पोऱ्या टोऱ्या बाई अशा जुनं का रे बालका मला नाही आमंत्रण नाही दिलं. आ थांब ना माय, अजून थांबले चहा नाही पाणी नाही दमना जराशी. आता त्या दिवशी आपण कुठे गेलो देवळ्याला, बरोबर ना एक माऊली बारा दिरांती ना, खरंच बरं का आपलाच गाव बारा दिरांती. आम्ही तिकडे देवट्या काढायला गेलो, गोड देवट्या होत्या, आम्ही शक्यतो गोड देवट्याचे कार्यक्रम धरतो. देवट्या काढत आलो, आले बाई तिकडं बापा आवडं फेकून नाचतच आले. म्हणलं माय आमना गाव मा आमना गाव ना म्हणजे एक गाव कसाही माणूस असला तर लेवलचा तरी तो काय रे विठ्ठल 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 विठ्ठल. कसाही माणूस असला बिगर आमंत्रणाचं कुठं जात नाही. तू कसं काय चालली हिंजा रे बालका, तुला सव्वा महिन्यामध्ये बोळकोंडी लावून दिल म्हणे. भीतीपोटी करण्यापेक्षा प्रेमापोटी देव करायला पाहिजे. आपल्या गावात तो नादच नाही काही. एक काळ होता म्हणे तो मिला नव्हता, आता पाहिजे होता मला. महिन्यान महिने सुपारी राहतात, कोणी काही घेणं नाही. देवट्या बदल्या करताच बा चार बोकड्या. बाबा एक गोंधळाची परंपरा कुठून सुरू झाली शॉर्टकट सांगतो तुम्हाला. जमदग्नी ऋषी त्यांची पत्नी आहे रेणुका माता. एवढी पतिव्रता होती की लुगड्याच्या फळीमध्ये पाणी आणायची, पतीच्या पूजेसाठी न्यायची. एके दिवशी जमदग्नींनी आज्ञा केली की जा मला पाणी घेऊन ये. रेणुका मातांनी पाणी घेतलं, पण पाण्यामध्ये माशाची काही क्षणाची जलक्रीडा पाहिली, तिथं पतीवरती भंग झालं, ते पाणी गळून गेलं. जमदग्नी ऋषींना क्रोध आला. चार चारी पोरांना आज्ञा केली एका पाठोपाठ एक की तुमच्या आईचं मुंडकं तोडून टाका. एकाही पोरांना ऐकले. या दोन प्रकारच्या कथा भाग आहेत, आमचे लोक वेगळे सांगतात आणि कीर्तनकार वेगळे सांगतात, पण मी मला दोघी प्रकारचे तुम्हाला सांगतो. विठाला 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 विठाला. हो हो हो, काय चालू आहे? अरे कीर्तन आहे ना बडाऊ, असं न करा, कार्यक्रम होईपर्यंत कोणी उठून जायचं नाही. हा काय सांगा तुम्ही? कीर्तन. हा त्याच्यामध्ये अग्नी ऋषींना क्रोध आला, चारही पुत्रांना आज्ञा केली की तुमच्या आईचं मुंडकं थोडं. चारही पोर म्हणले बाबा ज्या आईनं मला अमृताचा पाना पाजला तिचं मुंडकं तोडायला होता, आमची माघारी, आम्ही पित्याची आज्ञा मोडतो. पाचवा पुत्र म्हणजे परशुराम. परशा म्हणतो का तुमले काय ध्यान? हा नाही, तुम्ही वारकरीत म्हणून परशुराम म्हणतो. परशा म्हणतो काय ध्यान? अर्चना परशा नाही, बाकी नाच ना ना. आता उठू नका बरं काय रोड्या. हा नाही ना, ते कसं विठाला विठाला विठाला. हो, परशुरामाला आज्ञा केली की बाबा तुझ्या आईचं पतीवरती भंग झालं, तुझ्या आईनं माझी आज्ञा मोडली, आत्ताच्या आता हातात फरशी कुऱ्हाड घे आणि ते रेणुका माताला मोडून टाकते. एक गाणंही हा परशुबाळ परशुबाळा तू मारू नको मजला रे मजला, दुधाचा पाना तुला पाजला रे पाजला. परशुरामानं पित्याची आज्ञा ऐकली, एका वारात आईचं मुंडकं तोडलं, मुंडकं गेलं इंद्रपुरीला. ते चांदवडला कसं आलं ते नंतरचा कथा भाग आहे. मी तुम्हाला गोंधळाची परंपरा सांगतो. मी वाघ आहे म्हणून नाही सांगत, तुकाराम महाराज सुद्धा वाघे होते, जातीवंत वाघे होते, ते पुढे तुम्हाला सांगतो. बाबा मुंडका गेला इंद्रपुरीला. जमदग्नी ऋषी खुश झाले, म्हणे काय चारी पोरांनी माझी आज्ञेची अवज्ञा केली, तू कसलाही विचार न करता जन्म त्या आईचं शिर तोडलं, जा मी तुझ्यावरती प्रसन्न नाही, तुला काय मागायचं माग माझ्याकडं. परशुबाळाने सांगितलं की पिताजी मला दुसरे तिसरं काहीच नको, जसं माझ्या आईचं मुंडकं तोडलं तसं तर तसं वापस लावून दे. ते मी मनवालीच बोलीवर वळी जा रेणू.
जसं तसं लावून द्या. जमदग्नी ऋषी म्हणले तुझ्या आईचं शिर गेलं त्या इंद्रपुरीला, आताच्या आता जावा इंद्रपुरीला, तुझ्या आईचं शिर घेऊन यावा घराला. परशुरामाने विचार केला. परशुराम इंद्रपुरीला गेले. इंद्रपुरीला म्हणले इंद्र महाराज आताच्या आता माझ्या आईचं शिर वापस करा. इंद्र महाराज म्हणले शिर भेटल बाबा, पण इकडं काहीतरी गुणगान झालं पाहिजे. तेव्हा परशुरामाने इंद्रपुरीमध्ये पहिला गोंधळ करला. आता परत उठू नका बरं का नाना. हा हा म्हणजे बस का. हा इंद्रपुरीमध्ये पहिला गोंधळ केला आणि परशुराम ते मस्त घेऊन आले. नंतर चा तो मोठा कथा भागी चांदोडला कसं आलं ते कधीतरी मला जर परत सुपारी मिळाली जागरणाची तर तुम्हाला सांगून देईल. इंद्रपुरीमध्ये पहिला गोंधळ झाला. दुसरा गोंधळ कोणी घातला? दुसरा गोंधळ घातला तुकाराम महाराजांनी. तुकाराम महाराज हे जातीवंत गोंधळी होते हे मी नाही सांगत. तुकाराम महाराज म्हणे मी एकटाच नाही, आमना सरे सरा संत संप्रदाय आपलाच आहे, आम्ही गोंधळी होत म्हणे. तुकाराम महाराजांनी स्वतः सांगितलंय आम्ही गोंधळी गोंधळी आम्ही गोंधळी गोंधळी आय आम्ही गोंधळी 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 आम्ही गोंधळी गोंधळी
आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही गोंधळी गोंधळी, गोंधळी, आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही गोंधळी गोंधळी.
अंबाबाईचे गोंधळी अंबाबाईचे गोंधळी आम्ही गोंधळी गोंधळी अंबाबाईचे गोंधळी आम्ही गोंधळी गोंधळी आम्ही अंबीचे
आम्ही गोंधळी गोंधळी अंबाबाईचे गोंधळी, आम्ही गोंधळी गोंधळी अंबाबाईचे गोंधळी.
हो आम्ही गोंधळी गोंधळी अंबाबाईचे गोंधळी असं कोण म्हणलं? या अभंगाच्या बाहेर आहे मला कळत आहे, पण बाबा या आपल्या सांगणं गरजेचं आहे. आमच्या व्यासपीठावर उभा असतो ना आम्ही जवळ जागरणामध्ये काही सांगायला गेलं तर मध्ये एखादी हवा उठते, नाही रे बालका चुकीचं सांगतोय रे बालका, असं प्रकार होतात. पण मग इथं बसले एवढ्यामध्ये जरी जनजागृती आपलं झाली तरी सांगणं गरजेचं आहे. तुकाराम महाराज म्हणतात आम्ही गोंधळी गोंधळी, आपले बसलेले माझे भंडार भाऊ ऐकून घ्या, आपल्याला सुपारी कशी धरायची ते सुद्धा तुकाराम महाराज सांगून गेले. दहा पाच गाला जेवू आम्ही तुमच्या गोंधळाला येऊ. तुकाराम महाराजांनी गोंधळ कुठे घातला महाराज? जेथे विठूचे डावूळ न तेथे तुकयाचा गोंधळ, तुकयाचा गोंधळ न तेथे तुकयाचा गोंधळ, कितवा गोंधळ चालू होता आपला? दुसरा गोंधळ चालू होता. जेथे विठूचे रावळ सवय असं असं करणार होतो, पण सालाच आपला मग. जेथे विठूचे रावळ तेथे तुकायाचा गोंधळ. जेथे विठोबाच्या रावळामध्ये तुकोबारायांनी गोंधळ घातला. तिसरा गोंधळ कोणी घातला? बाबा जगाच्या पाठीवर अनेक राजे होऊन गेले, राजवाडे होऊन गेले, सम्राट होऊन गेले, बादशाह होऊन गेले. प्रत्येक राजाच्या दरबारामध्ये नाटकशाळा असायच्या, नर्तक्या असायच्या, रंगमहल असायची. पण जगाच्या पाठीवर असा एकमेव राजा होऊन गेला ज्याचं नाव राजा छत्रपती शिवाजी महाराज. ज्याच्या दरबारामध्ये काही कधी बाई असली नाही, पण राजा छत्रपती शिवाजी महाराजांनी रायगडावरती स्वतंत्र त्यांचं एक गोंधळी पथक होतं. जेव्हा काही आनंद उत्सव असायचा तेव्हा रायगडावरती गोंधळ घातला जायचा. म्हणजे दुसरा गोंधळ छत्रपती शिवाजी महाराजांनी घातला. तिसरा गोंधळ घातला माझ्या शंभूराजांनी. शिवाजी राजांनी आपल्या स्वमुलखामध्ये गोंधळ घातला. माझ्या शंभूराजांनी औरंगजेबाच्या दिमाखात डोक्यात सैतानी गोंधळ घातला. नऊ वर्ष सैतानी गोंधळ घातला. तो औरंगजेब आजकाल कोणाला लई गोड लागत असेल तो विषय दूरचा आहे. तो आपला पक्का शत्रू होता आणि त्याच्या पिलावळे आपले शत्रूच आहेत. कारण गाय को माता मानने वाले हो, गाय को रोटी के साथ खाने वाले और गाय को माता मानने वाले कभी भाई भाई नहीं हो सकते. पण आपले अलीकडे हे मोबाईल टीव्ही पाहून पाहून आपले मस्तक बिघडले. बाबा गावामध्ये आम्ही काही स्टेटस वगैरे ठेवतो तरी आम्हाला लई शत्रू आहे गावात. तो आपला विषय नाही, विषयाचा विषयांतर होईल. विठाला विठाला विठाला. हो, तिसरा गोंधळ शंभूराजांनी घातला. चौथ्यांदा गोंधळ कोणी घातला? जेव्हा नाही, तिसऱ्यांदा तान तानाजी मालुसरेंनी कोंढाण्यावरती गोंधळ घातला. चौथ्यांदा शंभूराजांनी गोंधळ घातला. पाचवा गोंधळ परसराम वाघ्यानं घातला. आमच्याही क्षेत्रात लई मोठे मोठे माणसं होऊन गेले. सुंदर असा अशी गोंधळाची परंपरा आपल्याकडं चालत राहिली. बाबा तू गृहस्थ गावामध्ये चर्चा झाली, असा असा बाबा आलाय, आलेच होता ना, असा असा बाबा आलाय. तो बाबा उपदेश करतो, जीवनाचं सार्थक करतो, आपल्याला मार्ग देतो, चांगलं करतो. लालची लोक भरा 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 जात होते. तो जे एक साधा भोळा माणूस होता, त्याला कोणतरी खबर दिली, म्हणे काय चाललं चालतं कोणता बाबाशी, म्हणे बाबाला काहीतरी देणं पडत भाऊ, म्हणे मनाच ठिकाणा नाही, मला काही रे मना काही राहतात बाबा आणि बाबा कशाला करतो. त्यानं काय केलं, रस्त्यानं जाता जाता एक वांग्याचं झाड पाहिलं, त्याला दोन वांगे होते, घेतले ना गड्यानं तोडून, काठी होते म्हणून खिशात नाही घातले, हातातच धरले. आणि रस्त्याने एक शेतकरी मेथी विकत होता. म्हणे का रे आप्पा कुठे चालला? म्हणे साधू. म्हणे तू तुमसारखा आऊट सुद्धा बाबासकडे जातो, बाबा आऊट असलेच क्लिअर करता दादा. उदाहरणार्थ विठाला विठाला विठाला. हो, म्हणे मग जाता जाता मी मेथीची भाजी घेऊन जाईल, बाबाला देऊन दे. तो भोळा बाबळा माणूस गेला बाबाकडं, बारी लावली, नंबर लावला, बाबाच्या पाया पडला, बाबाजवळ दोन्ही वांगीने एक मेथी ठेवली. बाबा काय म्हणला, सिरीफ दो बेंगनवर एक मेथी. आणि तवशी तोपर्यंत ही बाजूची राहतो ना ती सेवेकरी, चला पुढे चला, दर्शनाला वेळ होतोय, लोटून दिलं. त्याला काय वाटलं, बाबानं आपल्याला उपदेशच केला. कोणता? शिरीफ दो बेंगन. अरे वा टाळ्या, असं बोलत जा नाना माणसं, जाऊ द्या आता काय. शिरीफ दो बेंगनवर एक मेथी. गड्याला वाटलं की बाबा पॉवरफुल आहे, दर्शन जरी आपल्याला काही क्षणभर झालं तरी आपल्याला बाबानं सुंदर असा उपदेश केला. कोणता? सिरीफ दो बेंगनवर एक मेथी. मेथी भाजी आवडत नाही काय? मग तुम्हाला कुठं पैसा देणार पाच रुपये जोडी मेथी तर म्हणा. कोणता उपदेश केला? सिरीफ दो बेंगनवर एक. हा, याना अर्थ जागा आहेत बा तुम्ही ना, नेहमी मी तर काम करत काय राहील. विठाला विठाला विठाला.
विठाला विठाला विठाला.
एक खामखेड गावाचे लय उपकार बरं का नाना आपले हो. हा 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 खामखेड म्हणजे म्हणजे आपला गायनाचा पायाच खरं बसला असं ना खामखेड्याच्या दिंडीमध्ये आपले बापूजी मस्त झोपायचं हान परसरा मी शे मागे मार्कंड बारी मा ए मळ्याच्या मळ्याचा का जाई बाय बापू आणून घालाय. बापूला काय शेंगूर तयार करायचंय फक्त. त्या बापूंचं काय सांगायचं महाराज, जो खांडावया घाव घाली का लावणी जयाने केली, दोघा एकाची सावली वृक्ष दे जैसा, असा आपल्या बापूंचा स्वभाव आहे. माझं परमभाग्य, मी तुम तुमच्या हातून मला म्हणजे माळ जरी टाकली ना तुम्ही गुरुची, पण मला माहिती बापूकडं माळ टाकेल बापू सुरुवात जाऊ दे ना, बापू म्हणे कीर्तन कर, पण आपण असं गिऱ्हाईक पाहिजे ना. हा कसं आहे, मार्जरू लभतेन पंजर सुखा लापेन कौस्तुलन, मार्जरू लभतेन पंजर सुखा लापेन कौस्तिल, कौस्तुरी हरिणस्य सौरभतया व्याघ्रोन संतुष्यती. या श्लोकाचा अर्थ असा, पिंजरात बोलणारा पोपटाचं मांजराला कधी कौतुक वाटत नाही. त्याला काय पोपट गोड बोल कसा बोल, नवीन पोपट राहू नाही तर जुना पोपट राहू, नाही तर आपला पोपट आणणार राहू, त्याला काय घ्या नाही. त्याचप्रमाणे व्याघ्रोन संतुष्यती, कस्तुरी हरिणस्य व्याघ्रोन संतुष्यती. कस्तुरीचा मिरगाचा एक सुगंध येत असतो, तो तुम्हाला आम्हाला आवडेल, आपण त्याला आकर्षक होऊ. पण वाघ त्याला कधी संतुष्ट होतो का? काय सुंदर वास आहे, पण जाऊ द्या गरीब हरींची मस्त वास दिले ना, वाघाला काय घ्या नाही, फाडाशी ध्यान ठेवतो. पण बाबा त्यावर रसिक माय बाबाला खामखेडे गावाला खरंच आपल्यावर आशीर्वाद आहे. एक उदाहरण द्यायचं म्हणलं तर मी जर जेव्हा दवाखान्यात होतो, काहींना माहिती माझ्या हिसाब, तर नेहमी गावानं नवसं केले होते, एवढं या गावाचं आपल्यावरती प्रेम आहे बरं का नाना. हा बरी असंच प्रेम राहू द्या. विठाला विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
हो, चाललं मस्तपैकी त्याचं श्री दो बैंगन और एक मेथी, उठता बसता दळता खाणता एकच मंत्र, श्री दो बैंगन और एक मेथी, श्री दो बैंगन और एक मेथी. त्याने एवढा विश्वासपूर्ण मंत्र पाठ केला अण्णा, सिद्ध झाला तो. झाले दहा पाच वर्ष, बारा वर्ष, बारा वर्षाचे एक तप होतं म्हणून आपण बारा वर्ष म्हणू. बारा वर्षामध्ये त्याचा मंत्र सिद्ध झाला. तो साधू काही दिवसानं सावगीला आला. तेव्हा पूल नव्हता, नदीला मोठा पूर आलेला. लोक म्हणायला लागले जाय रे तुझा गुरु आलाय ना, बारा वर्षापासून बेंगन मेथी बेंगन मेथी लावली, पाय गुरु ओळखतो का तुला? त्यानं विचार केला, म्हणून गुरुला भेटा जा नाही ना, निघाला. नदीला फुल पाणी, कोणी नावेनं जातंय कोणी काही, सगळे म्हणले बाबल्या आपलं त्याचं नाव जे असेल ते जाऊ नको. त्यानं काय केलं, माझ्या गुरुवर माझा विश्वास आहे, माझ्या गुरुनं मला असा मंत्र दिलाय, मला कधी बुडू देणार नाही, कधी मरू देणार, कधी फेल जाऊ देणार नाही. गाड्यानं काय केलं, टाकलं उपरणं पाण्यावर, सिरीफ दो बैंगन, एकच मंत्र टाका त्यानं, लाड बिल्लाड काहीच नाही, सिरीफ दो बैंगन और एक मेथी टाकला पहिला पाय उपरण्यावर, तरंगलं ना उपरणं, तर म्हणला उपरणं राजा ऊस थडीले चाल, सिरीफ दो बैंगन और एक मेथी. त्याला मंत्र जेवढा सिद्ध झाला होता त्या बाजूला घेऊन गेले. त्या बाजूचे लोक म्हणले कोण महात्मा आमच्या गावात आला? हे म्हणे आम्हाला मला अमक्या अमक्या बाबाची गरज आहे. त्या बाबापर्यंत गेलो, तो बाबा म्हणे कोण महात्मा आहे उपरण्यावर तरंगून मला भेटायला आला. विठाला विठाला विठाला. हो बघा, संत सहज बोलत असतात तरी तो आपल्याला उपदेश होत असतो. आहे का परमान?